शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना ओळखपत्राचे वावडे का? पाथरीतील नागरिकांचा सवाल. बातमी पाथरी येथून. पाथरी तालुक्यातील उपविभागीय अधिकारी, तहसील कार्यालय, पंचायत समिती, तालुका कृषी अधिकारी कार्यालय, नगर परिषद, जायकवाडी पाटबंधारे विभाग, गटशिक्षणाधिकारी कार्यालय, भूमी अभिलेख कार्यालय, तालुका आरोग्य अधिकारी अशा विविध शासकीय कार्यालयांमध्ये नागरिक आपापली कामे घेऊन जातात. मात्र नागरिकांच्या कामाशी थेट संबंध असलेल्या अनेक शासकीय कर्मचाऱ्यांकडे ओळखपत्रच नाही, हालचाल रजिस्टर कागदांवरच, अशी गंभीर बाब समोर आली आहे. शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांना ओळखपत्रांचे वावडे का, असा सवाल सर्वसामान्य नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. कार्यालयीन वेळेत सर्व कर्मचाऱ्यांनी अधिकृत ओळखपत्र गळ्यात परिधान करणे बंधनकारक बाब शासनाने जाहीर केलेली आहे. मात्र असे असतानाही प्रत्यक्षात मात्र त्याकडे सर्रास दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये गोंधळ निर्माण होत असून खरे अधिकारी आणि कर्मचारी कोण हे ओळखणे अवघड होत आहे. सामान्य नागरिकांना योग्य माहिती व सेवा मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांची ओळख स्पष्ट असणे गरजेचे आहे. मात्र ओळखपत्र नसल्याने काही शासकीय कर्मचाऱ्यांकडून गैरवर्तन किंवा विलंब झाल्यास त्यांची तक्रार नोंदवणेही कठीण जाते. या गंभीर प्रश्नावर संबंधित उच्च अधिकाऱ्यांनी लक्ष घालून सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना ओळखपत्र परिधान करण्याचे आदेश कडकपणे अंमलात आणावेत, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. KAYDA LIVE बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अझहर हातगावकर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.